खूप फायदेमंद असलेली ही शेंगदाणा तीळाची वडी खूप म्हणजे खूप छान लागते खायला आणि यात खूप सारे व्हिटॅमिन, मिनरल आणि अजून खूप गुणधर्म आहेत, त्यामुळे ही शरीरासाठी खूप म्हणजे खूपच फायदेमंद आहे. ही वडी तुम्ही केव्हाही खाऊ शकता, म्हणजे सकाळी खाऊ शकता किंवा जेवणानंतर काहीतरी गोड खाण्याची इच्छा होते तेव्हा देखील ही खाऊ शकता. यातून खूप सारे फायदे मिळतात शरीराला आणि ही बनवायलाही खूप सोपी आहे, खूप झटपट तयार होते, तसेच एकदम खुसखुशीत तयार होते.
हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी अमृता, Connect cooking with Amruta तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी ही तिळाची आणि शेंगदाण्याची वडी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूच्या घंटीवर दाबून ऑल बटनवरती देखील दाबा, त्यामुळे काय होईल, माझ्या आता येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमची कुठलीही रेसिपी मिस नाही होणार. तर लगेच ही शेंगदाणा आणि तिळाची वडी कशी बनवायची हे आपण पाहूया. तर शेंगदाणा आणि तिळाची वडी बनवण्यासाठी आपल्याला एक कप शेंगदाणे घ्यायचे आहे आणि अर्धा कप तीळ घ्यायचे आहे. तीळ तुम्ही स्किप देखील करू शकता, त्याऐवजी दीड कप शेंगदाणे घेतले तरीही चालेल. हे आता आपल्याला भाजून घ्यायचे आहे. सर्वात अगोदर आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. या कढईत मी हे एक कप शेंगदाणे घालते. शेंगदाणे आता आपल्याला एकदम लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहे. ही स्टीलची कढई आहे, लवकर तापते. तर या शेंगदाण्याला असे काळे डाग पडत आहे, त्यामुळे शेंगदाणे मी दुसऱ्या कढईत ओतून घेते. आणि आता हे शेंगदाणे आपल्याला एकदम लो फ्लेमवरती खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहे. हाय फ्लेमवरती भाजायचे नाही, नाहीतर मग शेंगदाण्याला असे काळे डाग पडतात आणि वडी आपली काळी काळी दिसेल. लो फ्लेमवरती खमंग शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे असे व्यवस्थित भाजायला सुरुवात झाली की असे फुटायला सुरुवात होते, तुम्ही पाहू शकाल. शेंगदाण्याचे असे साल निघायला लागले की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे शेंगदाणे आता थंड करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर याची साल काढून घ्यायचे आहे. साल तुम्ही एखाद्या कपड्यात घालून शेंगदाणे चोळून साल काढू शकता किंवा हाताने शेंगदाणे चोळून देखील साल काढून घेऊ शकता. शेंगदाणे मी काढून घेतलेले आहे. आता आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळही आपल्याला एकदम लो फ्लेमवरती भाजायचे आहेत. तीळ आपल्याला जास्त वेळ भाजून घ्यायचे नाही आहे, नाहीतर मग तीळ असे कडवट कडवट लागतात थोडेसे. तीळ असे तडतड उडायला सुरुवात झाली की लगेच गॅस बंद करायचा आहे आणि हे तीळ आपल्याला खाली काढून घेऊन थंड करून घ्यायचे आहे. शेंगदाण्याचे मी साल काढून घेतलेले आहे, तसेच आपले तीळही थंड झालेले आहे. यात आपल्याला जाडसर वाटून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यात घालून असे एकदम जाडसर वाटायचे आहेत, बारीक करायचे नाही आहेत, एकदम पावडर. तुम्ही पाहू शकाल यात अख्खे तीळ आहेत आणि अर्धे देखील तीळ आहे. हे लगेच मी एका दुसऱ्या कढईत ओतून घेतलेले आहे. आता याच भांड्यात आपण शेंगदाणे देखील बारीक करून घेऊयात.
शेंगदाणे आता आपल्याला एकदम जास्त जाड जाड ठेवायचे नाही आहे आणि एकदम जास्त बारीक पावडर करायची नाही आहे. शेंगदाणे देखील आपल्याला मध्यम ठेवायचे आहे. त्यात थोडेसे शेंगदाण्याचे छोटे छोटे तुकडे आहेत, जवळून दाखवते मी तुम्हाला. हे देखील आपण कढईत काढून घेऊयात. बिलकुल मिक्सरच्या भांड्याला चिकटलेले नाही आहे, तुम्ही पाहू शकाल. आता लगेच ही कढई गॅसवरती ठेवलेली आहे मी आणि यात दोन चमचे साजूक तूप घालते. तूप आता आपल्याला शेंगदाणा आणि तिळाच्या पावडरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. याचा आपल्याला कलर वगैरे बिलकुल चेंज करायचा नाही आहे, फक्त एखादा मिनिटभर आपल्याला हे तुपात असं मिक्स करून थोडंसं भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणा आणि तिळाची पावडर तुपात व्यवस्थित मिक्स झालेली आहे, तुम्ही पाहू शकाल. मग असे असे मोठे मोठे गोळे दिसत होते, त्या सर्व गोळे फुटून अशी सेपरेट सेपरेट पावडर झालेली आहे. छान दाणेदार दिसते पावडर आपली. आता लगेच गॅस बंद करायचा आहे आणि ही शेंगदाणा आणि तिळाची पावडर थोडीशी थंड झाली की आपल्याला यात अर्धा कप मिल्क पावडर घालायचं आहे. वजनी चाळीस ग्रॅम मिल्क पावडर घेतलेले आहे मी. हे सोसायटीवाले डेअरी व्हाईट मिल्क पावडर घेतलेले आहे, वीस ग्रॅमचे दोन पाऊच. हे मिल्क पावडर आता आपल्याला शेंगदाणा आणि तिळाच्या पावडरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पूर्णपणे थंड झाल्यावर घालायचं आहे, म्हणजे यात अशा गुठळ्या होत नाही. माझ्याकडून पावडर थोडीशी गरम राहिली होती आणि त्यात लगेच मिल्क पावडर घातली गेली, त्यामुळे यात अशा छोट्या छोट्या गुठळ्या राहिल्या, परंतु या फुटतात नंतर, त्यामुळे टेन्शन घ्यायचं कारण नाही. परंतु हे पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर तुम्ही यात मिल्क पावडर घाला. कढई आता मी खाली उतरवून घेतलेली आहे आणि लगेच दुसरी कढई गॅसवरती ठेवते. आता यात आपल्याला ज्या कपाने आपण शेंगदाणे घेतले त्याच कपाने एक कप साखर घालायची आहे आणि अर्धा कप पाणी घालायचं आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि ही साखर विरघळून घ्यायची आहे. आपल्याला याचा एकतारी पाक वगैरे करायची गरज नाही किंवा चाशणी वगैरे बनवायची देखील गरज नाही, फक्त साखर विरघळून घ्यायची आहे. त्यानंतर अर्धा ते एक मिनिट हा पाक उकळवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. यात अजूनही थोडीशी साखर आहे, तुम्ही पाहू शकाल. साखर आपल्याला पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे आणि त्यानंतर अर्धा ते एक मिनिट हा पाक उकळवून घ्यायचा आहे. साखर यातली पूर्णपणे विरघळलेली आहे, तुम्ही पाहू शकाल. अर्धा मिनिट हा पाक मी उकळवून घेतला असेल. आता लगेच ही कढई खाली उतरवून घेते आणि आपली जी पहिली कढई आहे ती गॅसवरती ठेवायची आहे. हा सर्व पाक यात ओतून घ्यायचा आहे आणि पाक आता शेंगदाणा आणि तिळाच्या पावडरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम मंद केलेली आहे मी. ही शेंगदाणा आणि तिळाची वडी बनवताना आपल्याला पाकाचं बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही आहे. आता हे जे मिश्रण दिसतंय यापेक्षा तुमचं मिश्रण जर थोडंसं पातळ झालं तरीही बिलकुल घाबरायचं नाही. याला थोडा वेळ जास्त वेळ फक्त शिजून घ्यावं लागतं, आटून घ्यावं लागतं, त्यामुळे बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही आहे. आता पाक शेंगदाणा आणि तिळाच्या पावडरमध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्या नंतर याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकाल. हे आता आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. पाच सहा मिनिट आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती याला शिजवून घ्यायचं आहे, आटून घ्यायचं आहे. त्या अगोदर यात थोडीशी इलायची पावडर घालायची आहे. इलायची पावडरमुळे खूप छान टेस्ट येते आपल्या या मिठाईला, वडीला. आणि हे मिश्रण आता आपल्याला आटून घ्यायचं आहे. परफेक्ट मिश्रण कसं ओळखायचं हे मी तुम्हाला पुढे सांगेलच.
सात ते आठ मिनिट शिजवून घेतल्याच्या नंतर हे मिश्रण या कन्सिस्टन्सीमध्ये आलेलं आहे. हे मिश्रण परफेक्ट झालं आहे की नाही हे आता आपण चेक करूयात. त्यासाठी थोडंसं मिश्रण मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. हे प्लेटमधलं मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. तोवर या मिश्रणाला सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर हे कढईला चिटकू शकतं. प्लेटमधलं मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण चेक करूयात. या मिश्रणाची आता आपल्याला गोळी बनते का हे चेक करायचं आहे. तुम्ही पाहू शकाल या मिश्रणाची गोळी बनते आणि हे मिश्रण बिलकुल हाताला चिटकत नाहीये, म्हणजे आपलं मिश्रण परफेक्ट आहे वडी बनवण्यासाठी. तर लगेच गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एका तूप लावून घेतलेल्या ताटात हे आपल्याला ओतून घ्यायचं आहे. कुठल्याही भांड्यात तुम्ही ही वडी सेट करू शकता. त्या भांड्याला फक्त आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. हे तुम्ही असं स्पॅच्युलाच्या मदतीने पसरवून घेऊ शकता किंवा मग सपाट बुडाच्या वाटीला किंवा ग्लासला तूप लावून घेऊन त्यानंतर त्याने देखील हे मिश्रण असं पसरवून घेऊ शकता. खूप झटपट सेट होते ही वडी. हे मिश्रण पसरवून घेईपर्यंतच हे असं ड्राय झालेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. आता लगेच आपल्याला याला कट लावून घ्यायचे आहे, म्हणजे फिनिशिंगमध्ये वडी निघते. जर हे थंड झालं आणि त्यानंतर आपण याला कट लावून घेतले तर फिनिशिंगमध्ये वडी निघत नाही. मी याच्या चौकोनी वड्या पाडते, त्यामुळे याला आडवे आणि उभे असे कट लावून ठेवते. कटर असं आपल्याला दोनदा फिरवायचं आहे, म्हणजे वडी मोकळी होते, एकमेकाला चिटकत नाही. नंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार या वडीला आकार देऊ शकता. मी चौकोनी वड्या कट करून घेतल्या आणि त्यानंतर यावरती असे काजू लावते. काजू पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर लावा, नसेल आवडत तर नाही लावले तरी चालेल. काजू लावल्यामुळे वड्या छान दिसतात, त्यामुळे यावरती मी असे काजू लावून घेतलेले आहे. आता हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे अर्धा ते एक तास. त्यानंतर आपण वड्या काढून घेऊयात. मिश्रण आपलं पूर्णपणे थंड झालेलं आहे, वडी छान सेट झालेली आहे आणि खूप खुसखुशीत देखील झालेल्या आहेत वड्या. तुम्ही पाहू शकाल अगदी सहज तुकडा पडतो याचा. याचा मी थोडंसं साईडच्या कडा काढून घेतलेला आहे. आता कटरने आपण याला थोडंसं मोकळं करून घेऊयात. किती सहज निघताय वड्या तुम्ही पाहू शकाल आणि खरंच खूप म्हणजे खूपच खुसखुशीत झालेल्या आहेत या. याला कलर टेक्चर एकदम सुरेख आलेला आहे आणि खूप छान दाणेदार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकाल. शेंगदाण्याचे असे छोटे छोटे तुकडे दिसत आहे आणि यामुळेच या वड्या खायला खूप छान लागतात. ह्या खूप खुसखुशीत देखील झालेल्या आहे. अगदी हाताने सहज तुकडा पडतोय आणि हाताने सहज भुगा होतोय, तुम्ही पाहू शकाल. तोंडात ठेवताच विरघळणाऱ्या आपल्या वड्या तयार झालेल्या आहे. या वड्या बनवायला किती सोप्या आहे हे तर तुम्ही पाहिलंच आहे, त्यामुळे या वड्या तुम्ही कधीही बनवू शकता. खूप झटपट तयार होतात, कमी मेहनतीत कमी साहित्यात. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.